नवऱ्याची साथ असली तर मी सगळं सहन करू शकतो. मला तशी नवऱ्याची साथ होती म्हणून मी सहन करत राहिली. तर तिला तसं नव्हतं म्हणून तिच्याकडे तो काहीच मार्ग नव्हता. त्या सासऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कपडे फाडले माझे, खाली पाडून माझ्या अंगावर बसली. म्हणजे असा घाणेरडा प्रकार मी सांगू शकत नाही, एवढा घाण. आणि मग तिथं जायला पौड खूप लांब आहे आमच्यापासून, मग जायला काहीतरी सोर्स हवा. मग आम्ही यांची गाडी येईपर्यंत थांबायचो, मग तिथून पुढे आम्ही चौकीला कंप्लेंट द्यायला जायचो.
या सगळ्या प्रकारामध्ये जेव्हा तुम्हाला मारहाण झाली आणि तुम्ही सांगितलंय की ते कपडे फाटेपर्यंत त्यांनी इतकं मारलं होतं, हा नेमका त्रास कसा तुम्हाला देण्यात आला?
मग तेच ना की मी तिथं बाहेर होते, मी ऐकत होते म्हणून त्यांना खूप राग आला.
अरे बापरे!
आणि मग त्याच्यानंतर माझी नणंद खूप घाणेरडा, म्हणजे एक शिवी ती इतकी घाण दिली, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, पण मी ते कोर्टात सादर करेन की तिथे मला बोलली की माझ्या आईबद्दल ती खूप घाण बोलली. मग मला प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं, म्हणून मी प्रत्युत्तर दिलं म्हणून माझ्या सासऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कपडे फाडले माझे, खाली पाडून माझ्या अंगावर बसली.
बरोबर.
असा घाणेरडा प्रकार मी सांगू शकत नाही, एवढा घाण केला. नंदेनी मारलं. त्याच्यानंतर सासू तिथं म्हणत होती, नाही नाही आधी सासू म्हणत होती की उलट तू का मारते, म्हणजे मी तिथं मारत सुद्धा नव्हते तरी ती बोलत होती तू कशाला मारती, तू कशाला उलट बोलतीये वगैरे नाही का. आणि मग दीर आला, मग दीर माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू होतं, तर ते त्यांनी पाहिलं म्हणून तो माझे आपटून केस हिंदळून माझा मोबाईल ओढून घेऊन गेला. म्हणजे मी पळतीये त्याच्या मागे कपडे फाटलेल्या अवस्थेत.
दीर म्हणजे हाच तो वैष्णवीचा नवरा.
हो, शशांक.
बर, त्याने पण तुम्हाला मारहाण केली?
मी त्याच्या मागं हो, कायम त्यांनी मला दगडफेक किंवा माझं जे डॉग आहे तर त्याला पण मला त्रास कसा व्हावा म्हणून त्याला खूप त्याचे खाण्याबाबतीत हाल की आम्ही कशाला त्याला खायला प्यायला घालू, की तिचं घालेल, किंवा त्याला कुत्र्याला पण मारहाण केलेली आणि माझ्या मिस्टरांना पण मारलेलं आहे सगळ्यांनी मिळून.
बाबतीत पण तसं केलं तुम्ही.
मग आम्ही दोघे ह्या चौघांपुढे काय नाही करू शकतो ते.
बर बर. पण मग आता तुम्ही इथे माहेरी किती दिवसापासून राहताय?
मी 14 जानेवारीपासून इकडं आहे.
बर बरं बर. आता नेमकी काय परिस्थिती, म्हणजे तुमच्या मिस्टरांचं काय म्हणणं आहे यावर?
नाही, आता माझं काही कॉन्टॅक्टच नाही झालं. पण जेव्हा मी इकडे आले त्यांनीच मला आणून सोडलं की कारण की ही लोक खूप विचित्र आहेत, मी तर नाही नीट राहू शकत, कारण की त्यांना बाहेर राजकारणी कामामुळे त्यांना बाहेर जावं लागलं आणि ही काही ना काहीतरी कारण काढून माझ्याशी भांडायची, म्हणून मी सेफ आणि म्हणून इथं आणून ठेवलं होतं.
बर.
आणि काही म्हणजे आमचं असं ठरलं होतं की आम्ही वेगळं राहूयात त्यांच्याकडून.
हां.
आम्ही 1.5 वर्ष ऑलरेडी तिथं राहत होतो एका रूममध्ये, पण तिथंही त्यांनी आम्हाला नीट नाही, म्हणजे पाणी बंद कर, लाईट बंद कर, मग तिथं कामवाली बाईच नाही येऊन द्यायची, मग तिच्याशी कुणी बोलायचंच नाही वगैरे.
बापरे, असा त्रास दिला.
मग गावातलं किंवा नातेवाईकांमध्ये कुणी माझ्याशी बोलायचं नाही यांच्यामुळे.
हं.
वॉशिंग मशीनचं पण पाणी बंद केलं.
हो, सगळं म्हणजे पाणीच बंद केलं त्यांनी मुळात.
असं सगळ्या प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा वैष्णवीचं लग्न झालं, अर्थात तुम्ही त्या लग्नामध्ये असाल आणि वैष्णवी जेव्हा घरात आली आणि तिच्या आईवडिलांनी नोंद केलं FIR मध्ये की अगदी दुसऱ्या दिवसापासून की चांदीची भांडीच दिली नाही, मानपान आमचा केला नाही, असं म्हणून तिला सतत टॉर्चर केलं गेलं. या गोष्टी कुठे तुमच्या कानावर येत होत्या का?
हे जे आहे हे सगळे तिघच बघायचे.
नणंद आणि सासू ते तिच्या रूममध्ये दिवस रात्र म्हणजे कधीही जाऊ ते तिथंच असायचे तिघं पण. मग त्या रूममध्ये काय होतं आम्हाला नाही माहिती.
तुम्ही कधी वैष्णवीशी बोलण्याचा प्रयत्न नाही केला या दरम्यान, किंवा तिने तुमच्याशी बोलण्याचा?
केला केला म्हणजे मी पण केलेला आहे, पण ती बोलायचीच नाही माझ्याशी कधी. मग माझ्यामुळे उगाच तिला त्रास नको म्हणून मी नाही कधी तिच्याशी परत, मग ती पण कधी नाही माझ्याशी बोलली.
मध्ये वैष्णवीने एक सुसाईडचा सुद्धा प्रयत्न केला होता यापूर्वी सुद्धा, तर ते तुम्हाला माहिती होतं का? तेव्हा तुम्ही तिथेच होता?
म्हणजे नाही, तेव्हा आम्ही शेजारीच राहत होतो.
बरं.
मी फक्त त्यांच्यासोबत एक वर्ष राहिली, म्हणजे माझं एक लग्नाला वर्ष झालं तेवढंच मी राहिले होते. त्याच्यानंतर आम्ही शेजारी राहत होतो. आणि तिने जे काय विष पिलं होतं वगैरे त्या बाबतीत मला कल्पना नव्हती, पण आम्हाला असं सांगितलं होतं की तिला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तिच्या मिस्टरांनीच माझ्या मिस्टरांना सांगितलं होतं की मला पैसे लागतात, तू दे पैसे मला. माझ्या मिस्टरांनी त्याला पैसे सुद्धा दिले होते, पण असं सांगितलं होतं की तिला फूड पॉयझन झालं. आणि नंतर कालांतराने कळालं होतं आम्हाला की तिने ते विष घेतलेलं होतं.
पण जसा वैष्णवीला सुरुवातीपासून त्रास झाला तो अर्थात काही अंशी तुम्हाला पण झाला, ज्याच्यामध्ये मुख्यतः तुमची सासू आणि तुमची नणंद आणि वैष्णवीचे मिस्टर.
म्हणजे मी इथं सांगेल की ह्याच्यापेक्षा जास्तच त्रास झालेला आहे, पण तेवढी मी कॅपेबल होते सहन करण्याची, किंवा मला जो पाठिंबा होता, म्हणजे ऍटलिस्ट मुलीचं काय असतं की फक्त मला माझ्या नवऱ्याची साथ असली तर मी सगळं सहन करू शकतो.
नवऱ्याचा. बरोबर.
मला तशी नवऱ्याची साथ होती म्हणून मी सहन करत राहिले, तर तिला तसं नव्हतं म्हणून तिच्याकडे तो काहीच मार्ग नव्हता.
पण त्यांचंही लव्ह मॅरेज असताना सुद्धा असं घडत होतं.
हो, त्यांचं म्हणजे आता घरातलं तर मी नाही काय सांगू शकत की त्यांच्या रूममध्ये काय होतंय ते, पण मला जेवढं कळायचं तो पण तिला मारायचा मारायचा त्रास वगैरे द्यायचा.
बरं बरं. तुमच्या भावाने, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेला होता, त्यांच्या विरोधात तक्रार केली होती आणि CCTV सुद्धा तुम्ही दाखवला, तो सुद्धा आता व्हायरल होतोय. तो प्रकार नेमका काय घडला?
त्यावेळेस काय झालं होतं, हिला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर हिच्याकडनं मोबाईल हिसकून शशांक हगवणे हे पळून गेले. त्यावेळेस तो CCTV footage आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळे FIR वगैरे दाखल केली, पण आमची FIRची लवकर FIR घेतली नव्हती, भरपूर टाइम लावला होता आमची FIR घेतात. साधारणपणे दुसरा दिवस उगवला होता समजा 12च्या नंतर. आम्ही 9:30 वाजल्यापासून तिथे दुसऱ्या 12च्या नंतर आमची FIR दाखल केली. तोपर्यंत त्यांच्यात चाललं होतं की बाबा तुमच्या तुमच्यात काय मिटून होतंय का ते बघा, तुमच्या तुमच्यात जर काय होत असेल तर आपण पुढे जाऊ नका, इथं प्रकरण हे करा. ते तिथं लाईक गोडी गोडीत बोलायला यायला लागले होते आमच्या, पण आम्ही त्यावेळेस अडून राहिलो, कारण ह्याच्या मागे हे जवळजवळ 2-3 वेळा होऊन गेले.
आधी घडलं होतं.
आता जर हे इथं काय कुठेतरी थांबवलं नाही तर हे खूप पुढे जाऊ शकतं. त्याच्यानंतर आम्ही FIR दाखल केली. त्याच्यानंतर ते दुसऱ्या दिवशी घरातलं सगळे CCTVचे त्यांचे जे लावलेले आहेत ऑलरेडी कनेक्शन, ते सगळे डिस्ट्रॉय करून हे तिथनं
कनेक्ट.
शशांक हगवणेनी ते पळून गेले होते, ते तोडलं आणि ते पळून गेले होते.
पळ काढले यांनी, पळून गेले.
मला प्रॉपर दिसत होतं की ते मला सगळे मारायला वगैरे आले, ते सगळं त्या CCTV मध्ये
ते CCTV.
असणार आहे, पण पोलिसांना ते कळावं नाही पंचनाम्यामध्ये,
झालं होतं. कळेल.
हां.
त्यामुळे त्यांनी ते डिस्ट्रॉय करून 4-5 दिवस निघून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा पळून गेल्यानंतर ते पोलीस चौकीला येऊन का ऑनलाईन यांनी कंप्लेंट आमच्या विरुद्ध खोटी दाखल केली.
दिली. बर.
त्याच्यानंतर मग पुढं हे प्रकरण थोडं शांतच झालं. त्याच्यानंतर एक 8 दिवसानंतर ते पूर्ण शांत झालं होतं प्रकरण.
बर.
आमच्यावर महिला आघाडी वगैरे यांना भरपूर जणांना अर्ज वगैरे केले,
राजकीय पण हो, महिला आयोगामध्ये सुद्धा तुम्ही तक्रार
अर्ज केला होता.
माझी कंप्लेंट घेत नव्हते ते, मी त्यांना फोनही केला होता.
केली.
त्याच्यानंतर कंप्लेंट
त्यांच्याकडनं सहकार्य झालं आम्हाला, असं नाही म्हणता नाही, झालं थोडं सहकार्य. त्याच्यानंतर पुढं काहीच झालं नाही, कारण वरतून राजकीय कुठेतरी दबाव येत असेल पोलिसांवर, पोलिसांच्या मध्ये पण त्यांच्या ओळखीचे भरपूर होते मोठे अधिकारी, त्याच्यामुळे कुठेतरी राजकीय दबाव.
पण 3 वर्षाच्या तुमच्या या संसारामध्ये आता म्हणजे किती वेळा तुम्ही तक्रार केली आहे?
दोनदा तर
FIR झाली.
दोन वेळा तर घरातल्या घरातच मिटवलं.
घरातच मिटवले, नाही का, मिटवलेलं आहे की जाऊ दे, तुमच्या घरात वाद होत असला त्याला मिटून पण झालाय आणि दोन वेळा NC पण झालाय, माझा क्लास आहे.
हां, बरं. हं. तुमचे सासरे जे आहे rajendra hagawane, ते या घटनेत आता खरं तर फरार आहेत ते आणि तुमच्या मिस्टरांचं सुद्धा नाव याच्यामध्ये घेतलं जात आहे की ते सुद्धा फरार आहेत. कारण या तिघांना तर अटक केलेली आहे. या दरम्यान तुमच्या मिस्टरांचा त्याच्या आधी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट झालाय का किंवा आता काही कॉन्टॅक्ट केलाय का त्यांनी?
नाही, आता तरी नाही, पण त्याच्या आधी फोन आला होता की माझ्या चौकीतून घेऊन, तो लास्टचा कॉल होता, त्याच्यानंतर मला कॉल नाही.
काहीच कॉल नाही आला. बरं. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये
आणि हे सगळं म्हणजे माहिती होतं की वैष्णवीच्या घरच्यांना पण माहिती होतं की माझ्या सुनेला किती त्रास आहे, ती जात आहे वगैरे.
त्रास
ते पण घरी यायचे, कायम विचारायचे की मयुरी कुठे आहे, मयुरी कुठे आहे. मग ते कायम सांगायचे माहेरी गेली किंवा आजारी आहे, ॲडमिट आहे, काही काही सांगायचे त्यांना. आणि त्यांना माहित सुद्धा होतं की मी शेजारच्या रूममध्ये एकटी राहत आहे, दीर वर्ष झाले काय ते सगळं कसपटांना कुटुंबाला माहिती होतं.
परत काय तुम्ही हां, वेगळं राहताय. बरं. पण तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार 2 वेळा आणि एकदा FIR होऊन सुद्धा पुढे काहीच त्या बाबतीत घडलं नाही.
नाही,
हे कशामुळे? म्हणजे त्यांचं राजकीय वजन आहे त्या भागामध्ये.
हो, नक्कीच म्हणता येईल की राजकीय वजन आहे आणि त्यानंतर त्यांना घमंड सुद्धा आहे की आमचं काय वाकडं करू शकत नाही वगैरे, आणि त्यांनी पैसे देऊन ते प्रकरण दाबलं होतं.
दाबलं होतं. पण यामध्ये तुम्ही खरं तर थोडंसं झाला हात किंवा तुमच्याशी संवाद चांगला झाला, यामुळे तुम्ही त्या त्या वेळी बाहेर पडलात, पण ती वैष्णवीला काय त्रास झाला?
ते म्हटलं ना की नक्कीच नवऱ्याचा जर सपोर्ट असता तर आज ती म्हणजे हे पाऊल ती उचललं नसतं. एका मुलीला काय असतं तर नवरा असतो सपोर्टिव्ह हवा. तिने घरचा पण जास्त सहन केला असता, नंदेचा पण केला असता. माझ्या पुढं कितीतरी वेळा तिने म्हणजे करिश्मा तिचे पाय धरलेले मी सुद्धा पाहिलेले आहे. म्हणजे तिला तेवढं जलील पण केलं होतं का तर ती तेवढं सहन सुद्धा करायची, पण मी लिमिटपर्यंत सहन केलं, मी नंतर सहन नाही.
हे फोटोज जे आहेत हे नेमके कधीचे, कधी हा प्रकार सगळा घडला होता?
हे अगोदरच्या वेळेस पण भांडले, तिथपासून ते दरवेळेसचे फोटो आहेत, ते दरवेळेसचे टेक केलेले आपण फोटो आहेत, असे मारहाण वगैरे केलेले.
हे कोणी तुम्हाला ही मारहाण केली होती?
ते चौघ जण यायचे मारायला, दीर, नणंद,
हे चौकीमधले आपले
सासू.
सासू आणि सासरे, आणि मारून कडी लावून ते फरार व्हायचे.
फोटो आहेत. बसून राहिलं होतं आम्ही.
म्हणजे आधी माझ्या आधी चौकीला जायचे आणि कंप्लेंट द्यायचे. मुळात आमच्याकडे गाड्याच नव्हत्या, आम्हीच बसने हिंडायचो नवरा बायको. आणि मग तिथं जायला पौड खूप लांब आहे आमच्यापासून, मग जायला काहीतरी सोर्स हवा, मग आम्ही यांची गाडी येईपर्यंत थांबायचो आणि मग तिथून पुढे आम्ही चौकीला कंप्लेंट द्यायला जायचो.
बापरे, या फोटोंमध्ये जर तुम्ही बघितलं तर किती भयंकररित्या खरं तर यांना, मयुरी हगवणे यांना कशा पद्धतीनं मारहाण झाली या फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल. आणि तब्बल 2-3 वेळा या संदर्भात तक्रार आणि नंतर FIR सुद्धा केलेली आहे.